पुलाचा जो विषय आहे, जसं शाळकरी विद्यार्थ्यांचा आंदोलन त्या ठिकाणी झालं, बरंच सगळं रजनीचा सगळा विषय त्या ठिकाणी त्यांचा झाला. त्या ठिकाणी 26 तारखेला ज्यावेळेला मी मुंबईला गेलो तर राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतली. साहेबांना त्या ठिकाणी या विषयांची गांभीर्य, त्या बातमी त्यांनी बघितलेलं, त्यांच्याकडे हा अपडेट होता सगळा. तर हा विषयाची गांभीर्याने मी सगळी त्यांना माहिती दिली असताना तात्काळ त्यांनी हा जे महत्त्वाचे विषय झाला, एक आपल्याकडं सगळे लिंगायत बांधव समाजाचं एक मोठं ग्रंथ त्या ठिकाणी असताना अनुभव मंडप हा त्यांचा बऱ्याच काळापासूनची त्यांची मागणी होती आणि ती त्या ठिकाणी आपण पहिल्यांदा सांगलीमध्ये ज्या मधल्या काळात अधिवेशन झालं लिंगायत समाजाचं तरुण भारत स्टेडियमवर, त्याला आमच्या पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर आमदार विनय कोरे सावकर साहेबांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं की सांगलीमध्ये एक चांगली वास्तू त्या ठिकाणी लिंगायत समाजाची अनुभव मंडपाच्या माध्यमातून दिली जाईल. आणि त्या ठिकाणी तेथील नगरसेवक सांगलीचे राजेंद्र कुंभार यांनी त्या ठिकाणी एक महापालिकेचा भूखंड हा विश्रामबाग या ठिकाणी त्यांनी घेतला. त्या ह्याच्यासाठी अनुभव मंडपासाठी त्याला लागणारा जो निधी आहे तो त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिला. 2.5 कोटी रुपये निधी आम्ही त्या ठिकाणी त्याला दिला. 2 कोटी रुपये आम्ही त्या ठिकाणी रुईकर कॉलनीतील त्या जो रस्ता आम्हाला करणं गरजेचं होतं पूल हा गेले 60-70 वर्ष त्या ठिकाणी त्या लोकांची मागणी आहे, त्यामुळे तो त्या ठिकाणी आज आम्हाला करणं गरजेचं होतं. त्यामुळे तो एक त्या ठिकाणी आम्ही या नगरविकास पैशातून तो केला. त्याचबरोबर मिरजेचं एक त्या ठिकाणी सगळ्याच नागरिकांचं, सर्वच धर्मातील लोकांचं एक त्या ठिकाणी आशास्थान असणारं एक जो आपला मिरजेचा खाजा साहेबांचा जो दर्गा आहे त्याचं यावर्षी 650 वर्ष त्या ठिकाणी होतात आणि एक चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी या मिरजेतल्या लोकांची त्याची अटॅचमेंट आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या आता आपलं तुम्हाला म्हणून आता मिरजेतले आपण सगळे आहोत, त्या ठिकाणी जो चर्मकार समाज आहे त्या चर्मकार समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी गरिबाचा पहिला मान आहे. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी या हे ज्या आहेत त्यांच्या या मिरजेच्या दर्ग्याचं वैशिष्ट्य, तर त्यामध्ये आपण त्याचं 650 वर्ष आहे आणि त्याला एक काहीतरी वेगळ्या पद्धतीनं कसं पुढं जायचं आणि चांगल्या पद्धतीनं पुढं हा करण्यासाठी मुस्लिम आणि सर्व धर्मियांच्या लोकांचा एक मनातला विषय, जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळं त्याला एक 50 लाखाची निधीची तरतूद त्या ठिकाणी नगर विकासमधनं आपण केली. त्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक 650 वर्षासाठी काहीतरी वेगळं त्या ठिकाणी काय तर भर त्याच्या वैभवात पडावी यासाठी एक केलेला आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे ह्या विकास कामं आम्ही त्या ठिकाणी आणलेली आहेत आणि 5 कोटीची नगर विकास निधी त्या ठिकाणी आम्हाला देऊन देऊन दिली. आणखी आता आम्ही जे समाजामध्ये काही अडचणी आहेत त्याच्या हुडकून चांगल्या पद्धतीची कामं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहे. महापालिका त्या ठिकाणी कार्यान्वित यंत्रणा आहे. लोकसभेच्या पराभवानंतर सगळ्यांना वाटलं की भारतीय जनता पार्टी आणि आमची ही जे आम्ही सर्वच घटक पक्ष भारतीय जनता पार्टीचे आहोत ते आम्ही सगळेजण बॅकफूटवर गेलो किंवा काय, अजिबात नाही आहे. जनतेच्या कामासाठी भारतीय जनता पार्टीच्या खांद्याला खांदा लावून जनसुराज्य शक्ती पक्ष आणि सर्वच असणारे घटक पक्ष त्या ठिकाणी असणार आहे. आणि अशी जी विकासात्मक कामं जी जनतेमध्ये जाऊन आज काही झालेल्या गोष्टींचं दुरुस्त्या करून पुढे जायच्या दृष्टिकोनातला जो प्रयत्न आहे तो निश्चितरित्या हा आमचा महाआघाडीचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. तर निधीचा प्रश्न नाही आहे. तो निधी आला नॅशनल हायवेचा आला की हा आला, हा जाधवसाहेबचा विषय आहे, हा जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आम्हाला ह्यातनं श्रेय घ्यायचं नाही की आम्हाला मतांचं गरज नाही. आम्हाला हा जो सरकार आहे ते आम्ही जे सगळे घटक आहोत राज्य शासनाचे, ते आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं दुवा शासनामध्ये आणि जनतेमध्ये आहे. तुम्ही जर कामं वाचली, हे फार गांभीर्याचे विषय आहेत. हा आता हा तुम्ही रुईकर उड्यावरचं तुमच्या सगळ्यांच्या वर्तमानपत्रात बातम्या वाचल्या. आज तुमच्या आमची मुलं त्या ठिकाणी शाळेला जातात. पुराच्या काळामध्ये हा रस्ता संपर्क ऐकून घ्या हा विषय.
हे विषय महत्वाचे आहेत.
मग त्यामुळे हा दर्ग्याचा विषय हा तुमच्या जिव्हाळ्याचा विषय नाहीये.
माझा महत्वाचा विषय नाही, हा महत्वाचा असं नव्हता. माझा विषय काय होता की महायुतीवर आज प्रचंड जनता सगळी नाराज, मतदार नाराज आहेत, त्यांना आकर्षित करण्यासाठी वेगळं काय आहे का असं?
त्यांना आकर्षित करण्यासाठी बसपासून मी आपल्याला परत तेच सांगतोय की चांगल्या पद्धतीने जनतेपुढे कामं घेऊन जायचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. ज्या आमच्या झालेल्या चुका आहेत सगळ्यांच्या, जे जनते ज्यामुळे आमच्यावर नाराज आहे, तो आम्ही दुरुस्त करण्याचा सगळेजण.